काही लोक काही राज्यांमध्ये सावरकरांचे धडे वगळले जात आहेत, हेडगेवारांचे धडे वगळले जात आहेत. एकीकडं सातत्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला बदनाम करायचं कारस्थान रचलं जातंय, एकीकडं औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खान, टिपू सुलतान यांच्या जाहीरपणे जयंत्या साजऱ्या केल्या जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू धर्मासाठी कधी लढलेच नाहीत आणि ते सेक्युलर होते, अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह सेट केलं जातं. आणि ह्या सगळ्या प्रकारांमध्ये हिंदू समाज भयंकर गोंधळलेला आहे.